नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अमोघ चॅनलवर. अस्माकं तु विशिष्टाये तानी बोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थम तान ब्रवीमि ते. दुर्योधन आपल्या गुरु द्रोणाचार्यांना पांडवांच्या सेन्यांबद्दल विचारतो. मित्रांनो, या श्लोकात दुर्योधन पांडवांची सेना आणि त्यांच्या सेनापतींबद्दल विचारतो. तो प्रत्येक सैनिक आणि युद्धकौशल्य समजून घेण्याचा प्रयत्न करतो. जीवनातही असेच आहे. कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्याआधी आपल्याला त्याचा अभ्यास करणे आवश्यक असते. आपल्याला समजून घेणे आवश्यक आहे की परिस्थिती कशी आहे, कोणती ताकद आहे आणि कोणते धोके संभवतात. श्रीकृष्ण अर्जुनाला मार्गदर्शन करतात की योग्य निर्णय घेण्यासाठी आधी परिस्थितीचे पूर्ण ज्ञान आवश्यक आहे. जसे दुर्योधन आपल्या शत्रूची ताकद पाहतो, तसे अर्जुनाला आपली मानसिक तयारी ठरवायला शिकवले जाते. या श्लोकाचा अर्थ असा आहे की योग्य योजना आणि रणनीतीशिवाय आपण कोणताही संघर्ष जिंकू शकत नाही. जीवनातील आव्हानांमध्येही हेच लागू होते. प्रत्येक परिस्थितीचा अभ्यास करूनच पुढे जाणे आवश्यक आहे. शत्रू किंवा समस्या बघून घाबरू नका, पण त्याचा अभ्यास करा, तयारी ठेवा आणि योग्य निर्णय घेण्याची तयारी ठेवा. हा होता भाग पंधरा, शत्रूची तयारी आणि पांडवांची युक्ती. पुढच्या भागात आपण पाहणार अर्जुनाचे निर्णय आणि युद्धाची प्रारंभिक स्थिती. तोपर्यंत गीतेचा विचार मनात ठेवा आणि सकाळी आठ वाजता अमोघ चॅनलवर भेटूया. जय श्रीकृष्ण.